उद्या रिझल्ट डे, आत्तापर्यंतच्या सगळ्या मेहनतीचा मोजमाप करणारा दिवस. खरंच खूप खूप महत्त्वाचा दिवस. खरंच ना, किती रात्री जागून काढल्या, किती सॅक्रिफाईस केले, कोणतेही सण साजरे केले नाहीत. डोक्यात फक्त आणि फक्त एकच विचार होता, CA व्हायचं आहे आणि त्यासाठी जगायचं आहे, फक्त CA होण्यासाठी. मात्र रिझल्ट बघायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, रिझल्ट डे हा फक्त आणि फक्त एक साधा दिवस आहे. हो, फक्त साधा दिवस, बस, त्यापेक्षा जास्त नाही. फक्त पुढं काय करायचं आहे, कशी स्ट्रॅटर्जी बनवायची, एवढं समजण्यासाठी रिझल्ट बघायचा असतो. त्यापेक्षा जास्त महत्त्व त्याला देऊ नका. तुम्ही म्हणाल, असं कसं, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, हा विचारेल, तो विचारेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नापास झालो तर? एक लक्षात ठेव बाळा, कागदावर नापास झालास तरी चालेल, पण आयुष्यात कधी नापास नाही व्हायचं. अरे तुझ्या विरोधात मोर्चे जरी आले ना बोंबलत, तरी हिमालयासारखं उभं राहायचं आणि खेटायचं. कारण लक्षात ठेव, तुला जिंकायचं आहे त्या सगळ्या लोकांसाठी ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे की तू जिंकून परत येशील म्हणून. तुला हरण्याचा अधिकार नाही. असले 50 नापासाचे रिझल्ट जरी आले ना, तरी परत पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आणि यशाला खेचून आणायचं. आणि मग बघ, ही तुझ्याकडं बोटं करणारी हातच कशी टाळ्या वाजवतात तुझ्यासाठी ती, आणि तुझ्या आजूबाजूला फोटो करण्यासाठी कशी गर्दी करतात ती. जगावर त्यांनीच राज्य केले रे, ज्यांना लोक दुबळे समजत होते. पण ह्याच दुबळ्या माणसांनी स्वतःचा विश्वास कधी कमी होऊ दिला नाही. ते एकतर जिंकले किंवा शिकले, पण हरले कधीच नाही. कारण एकच होतं की जगायचं तर राजासारखं, भले एकच दिवस का असेना. मग येईल त्या अडचणीला, येईल त्या संकटाला, येईल त्या मोहाला, सगळ्या गोष्टीला बाजूला सारत ते आपल्या ध्येयाच्या जवळ गेले. लक्षात ठेव, तुझ्या हरण्याची कोण वाट बघतंय हे महत्त्वाचं नाही, पण तुला कशासाठी जिंकायचं आहे हे मात्र तुला माहीत असलं पाहिजे. So know your why and work with laser focus. उद्या कमेंट कर आणि सांग तुझा रिझल्ट. नापास झालास तरी सांग, तुझ्यासाठी कोणी नसेल तरही तुझा हा भाऊ आहे. उद्या भेटू, झोप निवांत. Take care, bye, and most importantly, be happy always.